अखेर कामगार तरुणाचा उपचाराअंती मृत्यू झाल्याची खडबडजनक घटना नागपूर जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या Kanhan येथे घडली. प्रेरिकशन ड्रॉवल मौजा टेकाडी परिसरात तार कंपनी असून शनिवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसला दुपारी तीन वाजता मानव केवलराम भालेकर राहणार पटेल नगर Kanhan वय बावीस वर्षीय युवक बॉयलरजवळ काम करीत असताना शिडीवरून घसरून तेजाबच्या टाकीत पडल्याने भयंकर जळाल्याने त्याला उपचारासाठी प्रथम कामठी येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले, परंतु गंभीर जखमी असल्याने नागपूर येथील खाजगी ऑरेंज सिटी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. आज सात दिवसांनी पहाटे सकाळी त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. मानव हा घरातील करता धरता मुलगा असल्याने त्याच्या आई एक म्हातारी आजी असलेल्या परिवारावर मोठे दुःखाचे संकट ओढवल्याने प्रेरिकशन ड्रॉवल तार कंपनी टेकाडीच्या मालकाने त्याच्या परिवारास न्यायोचित आर्थिक मदत करण्याची मागणी त्याचे नातेवाईक आणि परिसरातील नागरिकांनी केली आहे. या कंपनीत बॉयलर जोखीमचे काम येथील कामगार करीत असून मानव भालेकरला कसलेही प्रशिक्षण दिले नव्हते. त्याला पाहिजे त्या सुरक्षेच्या सोयी सुविधा नसल्याने मानव या युवकाचा मृत्यू झाल्याचे बोलल्या जात आहे. तसेच प्राप्त माहितीनुसार कोणतीही पोलीस स्टेशनला तक्रार नोंद झाली नाही, तर या घटनेला कुठेतरी दडपण्याचा प्रयत्न होत आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे.